बोगस खताची विक्री करणाऱ्या शेतकरी संघांनी, खाजगी दुकानांनी पैसे परत करावेत. देवगड येथील शेतकरी खरेदी विक्री संघाने कृषी मित्र खत विक्री केली, तिथे कृषी अधिकाऱ्यांनी पंचनामा केला आहे. बोगस खत असल्याने खरेदी विक्री संघाने 50 शेतकऱ्यांना 62,000 परत केले. बोगस कृषी मित्र खत कंपनीला काळ्या यादीत टाका. कणकवली वैभववाडी शेतकरी खरेदी विक्री संघाने पैसे परत न दिल्यास आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी दिला आहे. कणकवली येथील विजय भवन येथे ते आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी युवासेना तालुका प्रमुख सचिन आचरेकर, शहराध्यक्ष तेजस राणे, धीरज मेस्त्री, भिवार परब, वैभव मालणकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
म्हणजे कृषी मित्र हे मिश्र खत या खरेदी विक्री संघामधनं विक्री झालं. त्या पाटगाव असतील, देवगड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या तक्रारी त्यानंतर आमच्याकडे आल्या की हे मिश्र खत जे आहे ते त्याचा काही इफेक्ट होत नाही आणि हे बोगस खत आहे. त्या पद्धतीने आम्ही कृषी अधीक्षक सिंधुदुर्ग राऊत यांच्याकडे भेट घातली, त्यांना घेराव घातला, आंदोलन केलं. त्यानंतर त्यांच्याकडे शेतकऱ्यांकडे जाऊन, त्या गावात जाऊन त्यांचा पंचनामा करण्यात आला आणि पंचनामा केल्यानंतर त्या मिश्र खताचे ज्यांनी विक्री केली होती देवगड खरेदी विक्री संघाने, त्यांचे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या पंचनाम्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की तक्रारदार शेतकऱ्यांची समितीने प्रत्यक्ष चर्चा केली असता देवगड तालुका खरेदी विक्री संघ यांनी सर्व तक्रारदार शेतकऱ्यांना आर्थिक स्वरूपात नुकसान भरपाई देण्याचे तक्रारदार शेतकऱ्यांच्या समक्ष मान्य केले. आणि त्या पद्धतीने त्यांनी 2 दिवसापूर्वी ह्या याचे जवळजवळ 50 शेतकऱ्यांचे 1240 रुपयानुसार 62,000 रुपये जवळजवळ त्या ठिकाणी पाठी देण्यात आलेले आहेत. आणि आमचा त्याच शेतकऱ्यांशी आम्ही बांधील नव्हतो. खरं म्हणजे सिंधुदुर्गातल्या प्रत्येक शेतकऱ्यांशी शिवसेना युवासेना बांधील आहे आणि त्यामुळे त्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याला ज्यांनी कृषी मित्र मिश्र खत घेतलेलं आहे अशा प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. यामधनं जवळजवळ 2000च्या वरती कणकवली असेल, वैभववाडी असेल किंवा देवगड असेल या खतांची विक्री मोठ्या मोठ्या पिशव्या या गेलेल्या आहेत. त्यामुळे त्या सर्व शेतकऱ्यांना आमचं आव्हान आहे की आम्ही एक नंबर देणार आहोत, त्यामध्ये तुम्ही तुमच्या तक्रारी तुम्ही सांगू शकता आणि त्या ठिकाणी परत एकदा शेतकरी विक्री संघाकडे तुम्ही पैसे मागितले पाहिजेत. त्यांनी जर पैसे दिले नाहीत तर एकही शेतकरी त्यामधनं वंचित राहिला तर परत मात्र त्या शेतकरी संघाशी आमची गाठ असेल, एवढंच मी या ठिकाणी सांगेन. प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची भूमिका यामागे असेल. त्यावेळी आम्ही सांगितलेलं होतं की ह्या खताची म्हणजे 18-18-10 कृषी मित्र खत ह्या खताची आम्ही त्याच्याकडे सॅम्पल दिलेली होती, पण कृषी अधिकाऱ्यांनी त्या शेतावर जाऊन सुद्धा त्या मिश्र खताची सॅम्पल घेतलेली आहेत आणि ती प्रयोगशाळेत देवगड, कोल्हापूर येथे पाठवलेली आहेत आणि कोल्हापूरवरनं त्या प्रयोगशाळेची सॅम्पल ते खत बोगस आहे काय हे येत्या काळातच समजेलच. पण ज्या अर्थी ह्या शेतकऱ्यांचे पैसे, 50 शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्यांनी पाठी दिलेले आहेत, त्या अर्थी हे खत बोगस आहे हे शेतकरी विक्री संघानेच मान्य केलेलं आहे.